सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वीने नताशाची रवानगी तुरुंगात केली आणि निराश होऊन बेडरूममध्ये गेली. अर्जुन तिच्या मागे मागे गेला. तनू ऐक ना माझं, असं म्हणत असतानाच तिनं अर्जुनच्या तोंडावर दार लावून घेतलं आणि अर्जुन फार निराश होऊन म्हणाला, Tanu please baby, open the door, listen to me. मला तुला हर्ट करायचं नव्हतं. ती म्हणाली, अर्जुन तू जा आणि दुसऱ्या बेडरूममध्ये राहा, मला एकटीला राहू दे. आणि अर्जुनला तर वाटलं की आता काही खरं नाही, आता तनू एका बेडरूममध्ये पण राहणार नाही की काय माझ्यासोबत. तो पुन्हा तिची विनवणी करत म्हणाला, तनू नको ना असं करू, I am sorry sweetheart, मी हे लपवून ठेवलं तुझ्यापासून, बट ट्रस्ट मी, मी तिला कंप्लीट इग्नोर केलं होतं, मला ती इम्पॉर्टंट नाही वाटली. तनू उघड ना दार दरवाजा. तन्वी दुःखी आवाजात म्हणाली, अर्जुन जे व्हायचं होतं ते झालं, आता बोलून काय उपयोग आहे. तू मला आधीच सांगायला हवं होतं. जर तू मला आधीच सगळं क्लिअर केलं असतं तर मला जास्त वाईट नसतं वाटलं. पण मला वाईट याचं वाटतंय की माझा नवरा माझ्याशी सगळं शेअर करत नाही. तू कोणावर तरी प्रेम केलं याचं मला वाईट वाटत नाही. प्रेम होतच असतं एका ठराविक वयात आणि ते तूही केलंस. पण तू मला आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात होताना फ्रेंडली सगळं सांगायला हवं होतं. आणि तेव्हा कशाला? आताही मी जेव्हा घरात आणली तिला, तू तिला ओळखलंस, पण तरीही मला एका शब्दानं नाही बोललास. मी तुला किती वेळा विचारलं तुला काही टेन्शन आहे का, माझ्याशी शेअर कर, पण तू तरीही बोलला नाहीस. मला वाटतं आपल्या नात्यात असावी तेवढी ट्रान्सपरन्सी अजून नाही. अर्जुन तू माझ्यावर प्रेम तरी करतोस ना रे, का तेही खोटं आहे? आणि अर्जुन म्हणाला, तनू असं नको ना बोलू, माझं तुझ्यावर खूप खूप जास्त प्रेम आहे. पण नताशा मला घाबरवत होती आणि मला तुझी काळजी वाटत होती. हे सगळं समजल्यावर तुला काही झालं तर, त्याचा परिणाम आपल्या बाळावर झाला तर, म्हणून मी तुला या सगळ्यांबद्दल सांगत नव्हतो. आणि ती अशी अचानक वादळासारखी घरात येईल हे माहीत नव्हतं गं मला. ती माझा डर्टी पास्ट होती, तो आठवला तरी मला अजून त्रास होतो. आणि तन्वी म्हणाली, म्हणून तिच्यासारखाच मीही तुझ्याशी वागेल असंच तुला वाटलं, म्हणून तू मला सुरुवातीला खूप त्रास दिलास ना? अर्जुन तुझ्या आयुष्यात जे काही वाईट घडलं आहे त्याची शिक्षा तू मला का देतोस रे? मी तुझ्यावर प्रेम करून चूक केली का? आणि तुझ्यावर मनापासून प्रेम करण्याची ही शिक्षा मला मला मिळणार आहे का आयुष्यभर? कधी तुला तुझी आई आठवते, मग तू माझ्यावर चिडतोस, मला बंधनात ठेवतोस. कधी तुला तुझी एक्स गर्लफ्रेंड आठवते आणि तिच्यासारखा मी तुला धोका देईन म्हणून मला त्रास देतोस तू. मग या सगळ्यात माझं अस्तित्व काय? आणि अर्जुन आता खजील झाला होता.
तन्वी म्हणाली, आणि उद्या जर तुला कोणी माझ्याविषयी उलटसुलट सांगितलं तरीही तू असाच आंधळा विश्वास त्यांच्यावर ठेवशील का आणि माझ्या चरित्र्यावर संशय घेशील? आणि अर्जुन म्हणाला, नो वे तनू, हे मी स्वप्नातही नाही करणार. मला माहीत आहे तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते, आणि माझंही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे डिअर. तू दार उघड ना, मला तुझ्याजवळ यायचं आहे, please open the door. Tanvi म्हणाली, अर्जुन मला आता तुझ्याशी जास्त काही बोलायचं नाही, तू प्लीज जा इथून. तन्वी आता खूप शांत होऊन बोलत होती, कारण या अवस्थेत जास्त चिडणं तिच्यासाठी आणि तिच्या बाळासाठी योग्य नाही हे तिला कळत होतं. तो म्हणाला, सॉरी तनू, रिअली सॉरी, माझी चूक झाली. मला तुझ्याशी सगळं बोलायला हवं होतं. आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करताना मी फक्त तुझा काही पास्ट आहे का हे शोधत बसलो, पण मी माझा पास्ट तुझ्यापासून लपवून ठेवला. तन्वी म्हणाली, आणि ती समोर आली नसती तर मला असंच अंधारात ठेवलं असतं अजूनही, हो ना तनू? तुला त्रास झाला असता गं. ती म्हणाली, अर्जुन सर तुम्ही फक्त शरीराला त्रास होऊ नये याची काळजी घेता, पण मनाचं काय? त्याला व्हायचा तो त्रास होतोच ना, आणि तो त्रास आता जास्त होतोय. कदाचित तू बोलला असता तर त्यावेळी तो कमी झाला असता. अर्जुन तू जा इथून, मला एकटीला राहू दे. नको ना तनू, उघड ना दार, मला तुझी काळजी वाटते, तू त्रास नको ना करून घेऊ जास्त. ती म्हणाली, असा त्रास करून घेऊ नको म्हणून त्रास व्हायचा थांबत नसतो, होणारा त्रास तर होतच राहणार, त्याला मी काय करू? प्लीज अर्जुन तू जा इथून, मला एकटीला राहू दे, थोडी शांती मिळू दे, नाहीतर मी बॅग भरू का? मी जाते कुणालकडे, मला थोडी मनशांतीची गरज आहे. आणि अर्जुन सर घाबरले. तो म्हणाला, नको नको, जातो मी इथून, तू कर आराम, असं तो म्हणाला. आणि आता तन्वीसुद्धा थकून जरा आराम करत होती. आज तिच्या शरीर आणि मन दोन्ही थकल्यासारखं वाटत होतं. झाल्या प्रकारात तिनं जर चाणक्य नीती नसती वापरली तर आज अर्जुनची बदनामी नक्कीच झाली असती. पण आता या सगळ्यांनी पाहिलं होतं नताशाचं खरं रूप. त्यामुळे इथून पुढे सुद्धा जर कोणी असं करायला गेलं तर त्याची हिंमत होणार नव्हती. नताशा एक निमित्त होतं, पण अर्जुनचं भविष्यसुद्धा अशा गोष्टींपासून सुरक्षित करण्यासाठी तन्वीनं हे सगळं केलं होतं. कारण प्रतिस्पर्धी कुठल्या थराला जातील हे कधीच सांगता येत नाही. तिनं तिचा नवरा सुरक्षित केला होता. मग तिला कुणालचा फोन आला. तन्वी हे काय आहे? टी व्हीवर काय पाहिलं मी? ती म्हणाली, तू पाहिलं ते खरं आहे आणि ती अर्जुनची एक्स गर्लफ्रेंड होती. तन्वीने त्याला सगळं सांगितलं. कुणाल म्हणाला, बट you R okay ना? तन्वी म्हणाली, येस I am fine, आणि फोन ठेवून दिला. ती सुद्धा खूप थकली होती, झोपली. आणि साधारण दोन तीन तासांनी, म्हणजे सहा तरी वाजले असतील संध्याकाळचे, ती उठली. तिला वाटलं अर्जुनसुद्धा खाली गेला असेल, कारण त्याचा आवाज येत नव्हता तिला. तिनं दरवाजा उघडला तर तो दरवाजाला टेकूनच बसला होता आणि त्याचाही डोळा लागला होता. आणि पटदिशी तिनं दरवाजा उघडताच तो तिच्या पायात पडला आणि त्याला जाग आली. तो बेडरूममध्ये शिरला आणि तन्वी बेडरूमच्या बाहेर गेली. पुन्हा तो तिच्या मागे मागे आला. तनू प्लीज बोल ना माझ्याशी काहीतरी, तुझी ही चुप्पी माझा जीव घेईल. तन्वीला आता भूक लागली होती. ती किचनमध्ये गेली.
तो म्हणाला, तनू तू का आलीस खाली? मी सांगतो ना मेडला, तुझ्यासाठी जेवण आणे जेवण आणेल ती. तन्वी म्हणाली, त्याची काही गरज नाही, मी सुद्धा तिला सांगू शकते, पण सध्या मला कोणत्याच नोकरांचं तोंड बघायचं नाही आणि तुझंही. तू जा बरं इथून. आणि अर्जुन नाराज झाला. तन्वीनं स्वयंपाक पाहिला तर तो तसाच्या तसा होता. आज वटपौर्णिमा होती म्हणून तिनं अर्जुनच्या आवडीचं जेवण गुपचूप बनवायला सांगितलं होतं. जेवण तसंच होतं, म्हणजे अर्जुननं सुद्धा सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. तीही वैतागून तसंच जेवण झाकून ठेवते आणि खालच्या बेडरूममध्ये गेली. तिला भूक तर खूप लागली होती. पोटातला मांसाचा गोळा तिला शांत बसू देत नव्हता, पण इच्छा होत नव्हती. अर्जुनही जेवला नव्हता आणि तिला तर त्याच्याशी बोलायचं नव्हतं. ती अजूनही त्याच हिरव्या रंगाच्या साडीत होती आणि तिने घातलेला अंबाडा आणि गजरासुद्धा तसाच होता. झोपेतून उठल्यामुळे तिचे काही केस चेहऱ्यावर आले होते आणि खूप छान दिसत होती ती त्याला याही अवस्थेत. अर्जुननं ओळखलं आणि त्यानं स्वतः तिची प्लेट बनवली. तिच्या मागे मागे बेडरूममध्ये घेऊन गेला. अर्जुन, तू परत का आलास इथे? जा ना तू, ती बारीक आवाजात म्हणाली. तनू, त्रास नको ना करून घेऊ, बोल ना माझ्याशी व्यवस्थित. मला त्रास नाही होत अर्जुन, मी ठीक आहे, तू जा इथून. अर्जुन म्हणाला, हे फक्त बोलणं झालं तुझं, पण तुला होणारा त्रास मला दिसतोय. जाऊ दे ना, सोड ना तिला, गेली ना आता ती, नको तिचा विचार करू. आणि thank you, आज तुझ्यामुळे मी वाचलो. तन्वी म्हणाली, thank you म्हणायची काही गरज नाही, मी माझं कर्तव्य केलं. मी तुला सांगितलं होतं की एक पत्नी म्हणून मी अख्ख्या जगाशी लढेल तुझ्यासाठी. मी माझं तेच कर्तव्य पूर्ण केलं. आणि हे जे काही झालं ना त्यामध्ये तुझी थोडीच चूक होती, जास्त नव्हती. कारण मला कळत होतं की तू माझ्या काळजीपोटी हे सगळं समजून घेत होता आणि सहन करत होता. पण नताशाला तू एकही रुपया दिला नाहीस शेवटपर्यंत. तुझी घुसमटही समजत होती, म्हणून मी तुला आता सोडून दिला. तू जर तिला पैसे देऊन प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असता ना, मग तुझं काही खरं नव्हतं. आणि अर्जुन सर मनातच म्हणाले, वाचलो, बरं झालं त्या मूर्ख मुलीला पैसे नाही दिले. आता अर्जुन तिच्या शेजारी जेवणाचं ताट घेऊन बसला होता. एक घास मोडून तिच्या तोंडासमोर पकडला आणि क्यूट फेस करत म्हणाला, खाना बेबी, तुला भूक लागली आहे ना, मला माहीत आहे. ती म्हणाली, नको, मला भूक नाही. तनू, तुला माझी शपथ आहे, खा. आणि तरीही ती गप्प बसली. अर्जुनने पुन्हा एकदा तिच्यासमोर घास पकडला, पण आता ती होकारही देत नव्हती आणि नकारही, फक्त खाली मान घालून बसली होती. मगाशी नताशाला इंगा दाखवणारी, अख्ख्या जगासमोर तिचे वाभाडे काढणारी त्याची ही वाघीण आता इमोशनल झाली होती. डोळे पाण्याने काठोकाठ भरले होते आणि तिचे अश्रू तिच्या हातावर पडले. आणि अर्जुनला आता खूप वाईट वाटत होतं. तोही हळवा झाला. तनू, नको ना रडू प्लीज, असं म्हणून त्याने तिला एका हाताने मिठीत घेण्याचा प्रयत्न केला आणि तिने त्याचा हात लटक्या रागाने झटकला. Don't touch me, असं ती नाराजीच्या सुरात हळूच म्हणाली, पण त्या बोलण्यात टोकाचा कठोर विरोध नव्हता.
लग्नाआधीचा अर्जुन, लग्नानंतर काही दिवस तिच्याशी कठोर वागणारा अर्जुन आणि आत्ताचा अर्जुन, जमीन आसमानाचा फरक होता या तिघांमध्ये. तनू, बेबीसाठी तरी खा ना थोडंसं. ती म्हणाली, तुला फक्त बेबीचीच काळजी आहे ना, माझी काळजी नाहीच तुला, म्हणून तू माझ्यापासून गोष्टी लपवतोस. नाही ग जानू, मी मुद्दाम नाही केलं. मला कधी कधी तिची आठवण जरी आली ना तरी खूप त्रास व्हायचा आणि मला पुन्हा तिचं नाव घेऊन तिचा उल्लेख करायची अजिबात इच्छा नव्हती. कोणत्याच प्रकारे तिच्या आठवणींना उजाळा द्यायची इच्छा नव्हती. I really just hate her. आणि तन्वी म्हणाली, बघ म्हणजे तू हेट करतो तिचा आणि हेट करण्यासाठी तिला आठवणीत ठेवलीस. ती तुझ्या तिरस्काराच्या लायकीची तर आहे ना अजून? ते जेव्हा जेव्हा तुला तिची आठवण येते तेव्हा राग येतो आणि तू म्हणतोस की तू तिचा तिरस्कार करतो म्हणून असं होतं. अर्जुन, तुला जर ती आवडत नाही तर ती तुझ्या प्रेमाची आणि तिरस्काराच्या सुद्धा लायकीची नसायला पाहिजे. तू तिला माफ करायला हवंस आणि मनातून डोक्यातून कायमची काढायला हवीस. आता हे अर्जुनला पटत होतं आणि तो म्हणाला, ओके बेबी, I understand. मी आजपासून आत्तापासून तिला माझ्या डोक्यातून काढली. आता मी तिचा तिरस्कारसुद्धा करत नाही. हॅपी? असं म्हणत तो पुन्हा तिला मिठी मारायला गेला. तन्वीनं पुन्हा लटक्या रागात त्याचा हात दूर ढकलला आणि ती तशीच मान खाली घालून त्याला म्हणाली, जवळ नको येऊ, जा तिकडे. का गं तनू? ती म्हणाली, मी तुला माफ नाही केलं. तो म्हणाला, सांग ना काय करू म्हणजे तू मला माफ करशील? अर्जुन, मला खरं खरं सांग. तो म्हणाला, काय गं, तू तिला कुठे कुठे टच केला होता? आणि आता अर्जुन थोडा शॉक झाला आणि गालात हसला, पण दात नाही दाखवले. तो तिच्या चेहऱ्याकडे त्याचं हसू लपवत खट्याळपणे बघत होता. त्याची मगाची बिनशेपटाची वाघीण आता हरणीसारखी गोड लोभस गोजरी वाटत होती. गाल फुगवून ती त्याला विचारत होती. ती खूप पॉझिटिव्ह होती त्याच्या बाबतीत आणि ती आता टिपिकल बायकोसारखी त्याला शंका विचारत होती. तिला अजून पुन्हा हळूच म्हणाली, टेल मी अर्जुन, तू तिच्यासोबत फिजिकल लिमिट तर क्रॉस केल्या नव्हत्या ना? आणि ती काहीशी लाजून काहीशी हवालदिल होऊन हे विचारत होती. अर्जुनला तिचं जाम हसू येत होतं, पण मी हसलो तर ती आणखीन चिडेल असं वाटून त्यानं हसू दाबलं आणि म्हणाला, इकडे माझ्याकडे बघून विचार ना, तुला काय विचारायचं आहे ते, नजर का लपवतेस? ती थोडी लाज मिश्रित हसून थोडी चिडून म्हणाली, अर्जुन सांग गुपचूप. तो म्हणाला, फिजिकली म्हणजे नक्की कसं सांगू आता? आम्ही एकमेकांना मिठी मारायचो, हातात हात घ्यायचो आणि असं म्हणून तो थांबला. तन्वी पुन्हा म्हणाली, आणि काय, पुढं बोल. तो म्हणाला, हेच की, आणखी काय तेव्हा? मला तसं नाही म्हणायचं, हे नॉर्मली असतंच दोन लवरमध्ये, पण तू तिला किस केला होता ओठांनी ओठांना? अर्जुन हसून म्हणाला, ओठांनी ओठांना नव्हता केला की केला होता, काही आठवत नाही मला.
केला असेल का नाही केला, नाही आठवत नीटसं काही. तन्वी थोडी आवाज वाढवत म्हणाली, असं कसं आठवत नाही? आता स्पष्टच विचारते, तू बेड शेअर केला होता तिच्यासोबत? आणि अर्जुन तिची फिरकी घेत म्हणाला, जाऊ दे ना तनू, आता तूच म्हणालीस ना की तिची आठवण करायची नाही आणि तिला पूर्ण विसरायचं. मला कशाला त्या जुन्या आठवणी काढून देतेस? मग मला सतत ते आठवत राहील. आणि तिनं त्याला एक फटका दिला आणि त्याचा कान पकडून म्हणाली, आधी मला सांग, तू तिच्यासोबत बेड शेअर केलास का? अर्जुन पुन्हा डोक्यावर जोर देत मुद्दाम म्हणाला, ओके ओके सांगतो, एक दोन दहा. आणि तिनं डोळे मोठे केले आणि म्हणाली, इतक्या वेळा बेडवर झोपला तुम्ही एकत्र? You rascal, आता अजिबात माझ्याशी बोलू नकोस, नालायक कुठला. आणि तो हसतच म्हणाला, तनू अगं ऐकून तरी घे ना बच्चा, एक दोन वेळच काय, पण कधीच नाही हे केलं मी, तिच्यासोबत नाही आणि दुसऱ्या कोणासोबतही नाही. मी तुला त्या टाईपचा वाटतो का गं? माझ्या प्रेमावर विश्वास आहे आणि लग्नावर सुद्धा, आणि मी फक्त माझ्या बायकोसोबतच बेड शेअर करत असतो. मग ती कोणीही असती तरी फरक नव्हता पडत, पण आधी लग्न आणि मग बाकीचं सगळं. म्हणून तर मी तिच्यासमोर लग्नाचं प्रपोजल ठेवलं होतं. लग्न न करतासुद्धा शारीरिक सुख भोगणारे आहेत ना भरपूर. मीही तसं करत बसलो असतो. मलाही काही मुलींची कमी नव्हती. अगं नुसतं इशाऱ्याची वाट बघत असायच्या आणि लग्नाची मला गरज तर होती का? पण माझा लग्न संस्थेवर विश्वास आहे. आयुष्यभर एकाच व्यक्तीशी प्रामाणिक राहायचं हे माझं तत्व आहे. प्रेम एकीवर, संसार एकीसोबत आणि मुलं एकीकडून असलं मला आवडत नाही. मी प्रेम तिच्यावरच जीवापाड करतो जी माझी बायको आहे आणि तीच माझ्या बाळाची आईसुद्धा असेल. आणि ती तू आहेस, माय हॉट बेबी डॉल. आणि माझ्या नशिबात ती बकवास मुलगी नव्हतीच, माझ्यासाठी तर ही माझी परी वाट बघत होती ना. असं म्हणून त्यानं तिच्या गालावर पटकन चोरी करावा तसा किस केला आणि आता ती थोडी हसली. आणि आता कुठे तन्वी मॅडम थोड्या शांत झाल्या आणि म्हणाल्या, हे तू खरं बोलतोस ना? अर्जुनने तिच्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, आपल्या बेबी शपथ. अर्जुन, तू आताच बेबीची शपथ नको घेऊ. अर्जुन म्हणाला, का गं, घेऊ दे ना, त्याशिवाय माझं मन किती प्युअर शुद्ध आहे हे तुला कसं कळणार? आणि ती गप्प बसली. ती मुळातच शहाणी आणि हुशार होती, तिला आणखीन काही पटवून द्यायची गरज नव्हती. मग अर्जुननं पुन्हा जेवणाचं ताट उचललं आणि म्हणाला, चल आता खाऊन घे पटकन काहीतरी. ती लटक्या रागात म्हणाली, नको मला, माझं पोट भरलं. आणि मग आता अर्जुननं तिला सोडलं आणि बाळाशीच गप्पा मारायला सुरुवात केली. छोटू टायगर, तुझ्या मॉमला सांग ना जेवण करायला, डॅड पण उपाशी आहे सकाळपासून, डॅडला भूक लागली. मॉमला सांग ना हट्टीपणा सोड आणि खा म्हणावं, तुला पण भूक लागली ना? आणि तन्वीच्या लक्षात आलं की अर्जुननं सकाळी नाश्ताही केला नव्हता आणि जेवणही केलं नाही. अर्जुन, तू का नाही जेवलास? तो म्हणाला, तू उपाशी होतीस, मग मी कसा खाऊ? एकच तर सुट्टीचा दिवस असतो आणि मला तुझ्यासोबत लंच करायचा होता. आणि मग तीही उठली. तो म्हणाला, तनू कुठे निघालीस? नको ना आता जास्त ताणू प्लीज, मी सॉरी म्हणालो ना. ती हसून म्हणाली, तुझ्यासाठी प्लेट आणते.
तो म्हणाला, पण आपण शेअर करूया ना याच्यातच. ती हसून म्हणाली, अर्जुन सर, मलाच अजून दोन प्लेट लागतील आणि तुम्ही माझ्याच प्लेटमधलं अर्धं खायचं म्हणताय. मला आता खूप भूक लागत असते, कारण तुमचा टायगर आता मोठा होतोय आणि त्याला पोटभर अन्न नाही मिळालं तर तो मलाच खाईल. आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, मग त्यापेक्षा चल डायनिंग टेबलवरच बसू. असं म्हणून दोघंही डायनिंग टेबलवर बसले आणि अर्जुन स्वतःच्या हाताने तिला जेवण भरवत होता आणि तिचा उपवास सुटला. अर्जुन, मी खाईन ना आता, तू तुझं जेवण कर. नो तनू, आज मला तुझे लाड करू दे. असं म्हणत त्यानं तिलाही चारलं आणि स्वतःही जेवला. आणि मग तो म्हणाला, तनू, पण तू कॅमेरा कधी ठेवलास आपल्या बेडरूममध्ये? तन्वी म्हणाली, त्या दिवशीच ठेवला, कारण तुमचं फोनवरचं बोलणं ऐकत होते मी. तेव्हाच वाटलं की ही काहीतरी फायनल ड्रामा करणार. मग मी घरात नसताना मी तिच्यासोबत माझ्या नवऱ्याला एकटा कसा सोडू? आणि मी त्या कॅमेऱ्याचे ॲक्सेस माझ्या मोबाईलमध्ये ठेवले होते. तिची नाटकं मी गाडीत बसून घरी येतानाच बघत होते. अर्जुनला त्याच्या बायकोच्या हुशारीवर गर्व वाटला आणि आज तिचं कौतुकही वाटलं. मग तनू, तुला आधीपासून माहीत होतं ना ती कशी आहे? मग तू मग तू त्याचवेळी तिला का नाही हाकललंस? मी तुला म्हणत होतो ना तिला बाहेर काढ, तरी तू माझं का नाही नव्हती ऐकत? ती म्हणाली, अर्जुन, अशी जुनी दुखणी कायमची फिनिश करायची असतात. त्यांना असं अर्धवट सोडलं, दुर्लक्ष केलं की ती आणखीन जास्त त्रास देतात. मग ती दुखणी इतकी डेंजरस रूप धारण करतात की आपल्याला काहीच सुचू देत नाहीत. मी तिनं चूक करण्याची वाट बघत होते आणि ती जास्त काळ टिकून राहणार नाही हे मला माहीत होतं. तिनं चूक केली आणि ती सापडली. अर्जुन म्हणाला, तनू, त्या कॅमेऱ्यात आपले बेड सीन, किसिंग सीनसुद्धा कॅप्चर झाले असतील ना? ती हसून म्हणाली, हो आहेत ना, दाखवू तुला? तो म्हणाला, खरंच की काय? ती म्हणाली, अर्जुन सर, मी तो कॅमेरा रात्री ऑफ करायचे, एवढं पण कळत नाही का रे तुला, मॅड कुठला. आणि तो डोकं खाजवून हसला. मग रात्रीसुद्धा दोघांनी फक्त दूध घेतलं आणि बेडरूममध्ये येताच त्यानं तिला मिठी मारली आणि ती म्हणाली, अर्जुन हात नको लावू. तो म्हणाला, का, आता काय प्रॉब्लेम आहे? तू आधी शॉवर घेऊन ये. आत्ता का बरं? तन्वी म्हणाली, ती पाल चिकटली होती ना तुझ्या अंगाला. आणि अर्जुन खूप खूप हसला आणि म्हणाला, मग ही माझी पांढरी पालसुद्धा चिकटणार आहे ना माझ्या अंगाला मी शॉवर घेतल्यावर? आणि तन्वी म्हणाली, ई you monster, मी नाही पाल, तुझा अगोदर. ओके बाबा जातो, असं म्हणत तो गेला. दहा मिनिटात टॉवेल लावून बेडवर बसला आणि त्याच्या ओल्या केसांचं पाणी तिच्या अंगावर झटकत म्हणाला, अब तो खुश मेरी जान? आणि ती हसून म्हणाली, खुश. आणि त्यानं तिला जवळ घेतली. तिच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात ती ओरडून म्हणाली, अर्जुन. तो हबकला. आता काय झालं? अरे मला ना चिंच खायचं मन करतंय. ओके आणतो उद्या. आ उद्या नाही, आज आणि आत्ता. ती हट्ट करून म्हणाली, तनू अगं आता रात्री कसं काय खाऊ वाटते तुला चिंच? मला नाही, तुझ्या टायगरला खाऊ वाटते. अर्जुन म्हणाला, असं पण असतं, टायगर चिंच पण खातो? ती म्हणाली, खातो, खूप मन करतंय रे अर्जुन, आण ना.
आणि अर्जुन सरांच्या रोमॅन्टिक मूडचे बारा वाजले. ओके वेट, करतो काहीतरी असं म्हणून त्यानं कपडे घातले आणि बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी अर्जुन सर रात्री दहा वाजता चिंच शोधत निघाले. आता कुठं काय भेटतं हे पण त्यांना माहीत नाही. आता हे चिंचेचं झाड कुठं शोधू? आणि त्यानं थोडा विचार करून अतुलला फोन लावला. त्यांची जोडी म्हणजे कृष्ण अर्जुनचीच जोडी होती. अतुल अर्जुनला सगळं मार्गदर्शन करायचा कृष्णासारखं. अतुल चिंच खाऊ वाटते. अतुल हसून म्हणाला, सर तुम्हाला डोहाळे लागले की काय? ए डफर, मला नाही तनूला. ओके ओके असं बोला ना मग. अतुल सांग कुठे चिंच मिळते चिंच? अतुलने त्याला सांगितलं की एखाद्या फ्रूट मॉलवर जा, तिथं भेटेल. अर्जुनने तिथं विचारलं तर तो म्हणाला, आत्ताच शेवटचा बॉक्स मी विकला. आणि त्याची निराशा झाली. आणि तो माणूस त्याचं तोंड पाहून म्हणाला, आपण शेअर करू. मग अर्जुन खुश झाला आणि त्याचे आभार मानत घरी आला. तन्वी फार चाकत माकत चिंच खात होती आणि अर्जुन म्हणाला, कशी लागते? तिनं त्याच्याही तोंडात चिंच घातली. इतकी आंबट कशी खातेस? ती त्याला डोळा मारत म्हणाली, आंबट नाही, गोड लागते मला. तो हसला. मग तिनं तिचं खाणं चाललं होतं आणि अर्जुन सर तिला मिठीत घेऊन बसले होते. तिचं खाऊन झालं आणि तो म्हणाला, बास, इतकंच खाल्लं? हो बास. आता उद्या काय खायचं आत्ताच सांग. ती म्हणाली, तुला खायचं. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, पण त्यासाठी उद्याची वाट बघायची कशाला? असं म्हणत त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं आणि लाईट ऑफ केली. आज अर्जुन जरा जास्तच रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता. तो तिला खूप हार्ड किस करत होता. ती म्हणाली, अर्जुन हळू ना. पण अर्जुन सरांना काहीच ऐकू येत नव्हतं. आता ती या प्रणयक्रीडेत कमी सहभाग घेत होती आणि तो जास्त, कारण ती अवघडलेली होती. ती फक्त त्याला हार्ट टू बॉटम मनापासून फील करत होती. आणि शेवटी त्याने तिच्यावर प्रेमाची बरसात केली आणि दोघे शांत झाले. आज तिच्या नवऱ्यावर, संसारावर संकट घेऊन आलेल्या धूर्त कोल्हिणीची शिकार या वाघिणीनं केली होती आणि त्याच वाघिणीची शिकार तिच्या वाघानं केली. दोघेही कूल कूल होऊन एकमेकांच्या कुशीत झोपले. त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि तिनं त्याचा तोच हात घट्ट पकडला होता, कधीही न सोडण्यासाठी. ती झोपली होती पण तो जागा होता आणि तिच्या चेहऱ्याकडे भारावून जात प्रेमाने बघत म्हणाला, सात जन्म असतात की नाही I don't know, but मी जितके जन्म घेईन त्या प्रत्येक जन्मात मला तूच हवीस माझी लाईफ पार्टनर म्हणून. I love you so much Tanu. तू माझा आत्मा आहेस आणि शरीरानं साथ सोडली तरी माझा आत्मा तुझी साथ कधीच सोडणार नाही.